नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून मराठी सिनेमा विश्वातून अनेक दुःखद व वाईट बातम्या समोर आल्या आहेत. अशातच पुन्हा एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्याच्या मृत्यूने मराठी विश्वाला मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ मराठी चित्रपट दिग्दर्शक yashwant bhalkar यांचे पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले आहे. त्यांनी 13हून अधिक मराठी चित्रपटांसाठी दिग्दर्शन केले होते. राजमाता जिजाऊ, लेक लाडकी, हायकमांड हे त्यांचे गाजलेले चित्रपट आहेत. तसेच ते अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे माजी अध्यक्ष देखील होते. रंकाळा तलाव वाचवण्यासाठीही त्यांचे मोलाचे योगदान होते. परंतु त्यांच्या अशा निधनाने मराठी कलाविश्वातील पुन्हा एक निखळता तारा आपण हा कायमचा गमावला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेते yashwant bhalkar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.